तुमच्या घरात काम करणाऱ्या मावशींना हे नक्की सांगा. आपल्या घराबरोबरच पर्यावरणाची स्वच्छता राखणं ही सुद्धा आपलीच जबाबदारी आहे. ओला आणि सुका कचरा ह्याचं नीट नियोजन न झाल्यामुळे आज पृथ्वी संपत चालली आहे. ह्यानी केवळ आपल्यालाच नाही तर पृथ्वीलाही खूप मोठा धोका आहे. तुमच्या घरात काम करणाऱ्या मावशींना स्वच्छतेच्या या छोट्या छोट्या सवयींचं महत्त्व नक्की समजावून सांगा. प्लास्टिक आणि काचेचा कचरा वेगवेगळा करून तो रिसायकलिंगला देणे आणि पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपण त्यांना शिकवूच शकतो. शिवाय कापडी पिशवीचा वापर करणं, जुन्या कापडापासून नवीन पिशव्या शिवून घेणं ह्याच्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. ओल्या कचऱ्यापासून compost खत बनवायला त्यांना आपण शिकवलं पाहिजे. पूर्णमच्या साईटवर compost किट अवेलेबल आहे, ते तुम्ही नक्की खरेदी करा. कामवाल्या मावशींचं घरातच नव्हे तर पर्यावरणासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं योगदान आहे, हे आपण त्यांना सांगूयात, पर्यावरण वाचवूयात आणि फॉलो करूयात इति पूर्णमला.